मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाचं चर्चगेट इथं नवीन अत्याधुनिक कार्यालय बांधण्यात येणार आहे. अकरा मजली हे कार्यालय असणार आहे. यामध्ये पार्किंग त्याचबरोबर हायटेक सुविधांनी सुसज्ज असलेलं हे कार्यालय तयार होणार आहे. भाजप नेते आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. तर महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते होम हवन आणि पूजा अर्चा करण्यात आली. यावरून संजय राऊत यांनी भाजप सरकारवर निशाणा साधलाय.
अमित शहा अत्यंत प्रामाणिक माणूस आहे बरं का, अत्यंत प्रामाणिक. त्याला कधी असे दोन नंबरचे धंदे बिंदे जमले नाहीत असं लोक त्यांचे भक्त म्हणतात. म्हणून मी त्यांना कळवलं की बघा, तुम्ही जी कुदळ मारताय त्याचं रहस्य ते समजून घ्या. संपूर्ण माहिती मी त्यांना पाठवली आहे. मला खात्री आहे ते सक्षम गृहमंत्री आहेत. आपण ज्या जमिनीवर भूमिपूजनाची कुदळ मारतो आहोत त्या जमिनीखाली कोणतं रहस्य आहे महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांनी पुरलेलं, त्याचा त्यांना अभ्यास करावा, एवढीच माझी एक भूमिका आहे. वेगाने फायली हल्ल्या आणि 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 त्यातले मूळ मालक बरं का, भोगवटाधारक ह्यांचे कसे याच्यात कसे बदल होत गेले. पण ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी आपल्या कार्यालयाची फाईल किती वेगानं फिरवली आणि फिरू शकते एवढंच मला सांगायचं आहे. माझ्या त्यांच्या नवीन कार्यालयाला शुभेच्छा आहेत. तिथून राज्याच्या हिताचं आणि मराठी माणसाच्या हिताचं काम हो, पण त्याच कार्यालयाच्या खिडकीतून अर्धवट राहिलेलं मराठी भाषा भवन सुद्धा त्याने पाहायला पाहिजे, हे माझं मत आहे.